इतिहास तू वळूनी पाहसी, पाठीमागे जरा झुकवून मस्तक करशील. तयांना मानाचा मुजरा. दलितांचा कैवारी, अनाथांचा नाथ, मोठ्या दिलाचा राजा, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची माहिती आपण आज बघणार आहोत. राजर्षी शाहू महाराज महाराष्ट्रातील समाज सुधारक. राजर्षी शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1974 रोजी कागलच्या घाटगे घराण्यात झाला. कागलचे जहागीरदार जयसिंगराव आबासाहेब घाटगे हे त्यांचे जन्मदाते वडील, राधाबाई ही त्यांची जन्मदाती माता. शाहू महाराजांचे मूळ नाव यशवंतराव होते. ते 10 वर्षांचे असताना कोल्हापूरचे राजे चौथे शिवाजी यांची राणी आनंदीबाई हिने 18 मार्च 1984 रोजी त्यांना दत्तक घेतले व ते कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती शाहू महाराज झाले. राजर्षी शाहू महाराज बालपण आणि शिक्षण. 1985 मध्ये त्यांना शिक्षणासाठी राजकोट येथे पाठविण्यात आले. तेथे त्यांनी 4 वर्षे शिक्षण घेतले. त्यानंतर ते कोल्हापूरला परतल्यावर धारवाड येथे शिक्षणासाठी गेले. तेथे सर क्रेझर यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यकारभार, इतिहास, इंग्रजी भाषा इत्यादी विषयांचे शिक्षण घेतले. धारवाड येथे शिक्षण घेत असतानाच लक्ष्मीबाई यांच्याबरोबर एप्रिल 1891 रोजी शाहू महाराजांचा विवाह झाला. शिक्षणक्रम संपल्यानंतर वयाच्या 20व्या वर्षी 2 एप्रिल 1894 रोजी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानच्या राज्यकारभाराची सूत्रे हाती घेतली. छत्रपती शाहू महाराज यांचे सामाजिक कार्य. बहुजन समाज सुशिक्षित झाल्याशिवाय त्यांचा उद्धार होणार नाही. त्यांच्या मागासलेपणाचे एक महत्त्वाचे कारण त्यांच्यातील शिक्षणाचा अभाव होय. ही गोष्ट शाहू महाराजांनी ओळखून बहुजन समाजात शिक्षणाचा प्रसार करण्याचे ठरविले. 1901 मध्ये त्यांनी मराठा विद्यार्थ्यांसाठी व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगची स्थापना केली. त्यांनी कोल्हापुरात निरनिराळ्या जातीधर्मांच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहांची स्थापना केली. 1906 मध्ये राजर्षी शाहूंनी आपल्या राज्यातील सरकारी नोकऱ्यात मागास वर्गांसाठी 50% जागा राखून ठेवण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला. 1906 मध्ये शाहू महाराजांनी शाहू छत्रपती स्पिनिंग आणि विव्हिंग मिलचा पाया घातला. 1907 मध्ये सहकारी तत्वावर एका कापड गिरणीची त्यांनी उभारणी केली.
1907 मध्येच शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्याच्या शिक्षणाची सोय व्हावी म्हणून कोल्हापुरात मिस क्लार्क बोर्डिंग या नावाचे वसतिगृह उघडले. 1907 मध्ये कोल्हापूरच्या पश्चिमेला सुमारे 55 किलोमीटर अंतरावर दाजीपूर जवळ भोगावती नदीला बंधारा घालून जमिनीला पाणीपुरवठा करण्याची योजना त्यांनी आखली. ती 1908 मध्ये अंमलात आणून त्या बंधाऱ्याला महाराणी लक्ष्मीबाई तलाव असे नाव देण्यात आले. 1911 मध्ये शाहू महाराजांच्या प्रेरणेने कोल्हापुरात सत्यशोधक समाजाची पुनर्स्थापना झाली. शाहूंच्या आदेशानुसार खेड्यांमध्ये चावडी, धर्मशाळा, मंदिरे होते. या इमारतींमधून शाळा सुरू झाल्या. 1916 मध्ये बहुजन समाजाला राजकीय हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी निपाणी येथे डेक्कन रयत संस्थेची स्थापना केली. 1917 मध्ये शाहूंनी प्राथमिक शाळेतील फी माफीची घोषणा केली. 21 नोव्हेंबर 1917 रोजी काढलेल्या जाहीरनाम्यानुसार कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे करण्यात आले. 1917 मध्येच त्यांनी पुनर्विवाहाचा कायदा करून विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता मिळवून दिली. 1918 मध्ये शाहूंनी आपल्या संस्थानातील महार वतने रद्द केली आणि जमीन अस्पृश्यांच्या नावावर रयतवारीने करून दिल्या. अस्पृश्यांकडून वेठबिगारी पद्धतीने कामे करून घेण्यास कायद्याने बंदी घातली. 1918 मध्येच शाहूंनी आपल्या संस्थानात आंतरजातीय विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. तसेच त्यांनी स्वतः असे काही विवाह घडवून आणले. 1918 मध्येच शाहूंनी वतनदारांच्या जाचातून शेतकऱ्यांची मुक्तता करण्यासाठी खेड्यातील कुलकर्णी वतने रद्द केली आणि त्या जागी पगारी तलाठी नेमण्याची व्यवस्था केली. आपल्या राज्यात अस्पृश्यता पाळली जाऊ नये म्हणून शाहू महाराजांनी जाणीवपूर्वक लक्ष दिले. अस्पृश्यांना शाळा, दवाखाने, पाणवठे, सार्वजनिक विहिरी इत्यादी ठिकाणी समानतेने वागवावे असे आदेश त्यांनी काढले. 1919 मध्ये बलुतेदार पद्धत बंद करण्याविषयीच्या कायद्याचा भंग करणाऱ्याला त्यांनी 100 रुपया दंड व 4 दिवसांची कारावासाची शिक्षा देणारा कायदा केला. 1920 मध्ये कोल्हापूर संस्थानातील माणगाव येथे त्यांना अस्पृश्याची परिषद भरविली. 1920 मध्ये त्यांनी घटस्फोटाचा कायदा केला. 1920 मध्ये हुबळी येथे ब्राह्मणेतर सामाजिक परिषद भरली होती. तिचे अध्यक्षस्थान शाहू महाराजांनी भूषविले होते. 26 जून हा शाहू महाराजांचा जन्म दिवस महाराष्ट्र शासनाने 2006 पासून सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्याचे घोषित केले आहे.
शाहू महाराजांचे सुरुवातीचे शिक्षक म्हणून श्री कृष्णाजी भिकाजी गोखले व हरिपंत गोखले यांना नेमले होते. 20 मार्च 1886 रोजी शाहू महाराज यांचे वडील जयसिंगराव यांचा मृत्यू झाला. 8 मे 1888 रोजी कोल्हापूर ते मिरज या रेल्वे मार्गाची पायाभरणी ही शाहू महाराजांच्या हस्ते करण्यात आली. 1890 ते 1894 या काळात शाहू महाराजांनी धारवाड येथील फ्रेझर यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण घेतले. इंग्रजी भाषा, जगाचा इतिहास व राज्य कारभाराचे धडे शाहू महाराजांना फ्रेझर यांनी दिले. 1 एप्रिल 1891 रोजी बडोदा येथील गुणाजी खानविलकर यांची कन्या लक्ष्मीबाई यांच्याशी शाहू महाराज यांचा विवाह झाला. शाहू महाराजांना राधाबाई व आऊबाई अशा दोन मुली, तर राजाराम व शिवाजी अशी दोन मुले, अशी एकूण 4 अपत्ये होती. यातील राजकुमार शिवाजी यांचा 1920 साली शिकारीच्या वेळी घोड्याहून पडून मृत्यू झाला होता. 1893 मध्ये कोल्हापूर संस्थानने स्वतःचे कायदे पुस्तक तयार केले. 2 एप्रिल 1894 रोजी शाहू महाराजांचा राज्याभिषेक होऊन वयाच्या 20व्या वर्षी कोल्हापूर संस्थानाची सूत्रे शाहू महाराजांनी स्वीकारली व शाहू महाराजांच्या राजकीय कार्यकाळास सुरुवात झाली. शाहू महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यादरम्यान ब्रिटिश सरकारतर्फे मुंबईचा गव्हर्नर लॉर्ड हॅरिसन हा उपस्थित होता. 1895 मध्ये शाहू महाराजांनी कोल्हापूर येथे शाहपुरी ही गुळाची बाजारपेठ सुरू केली. 1896 साली सर्व जाती जमातींच्या विद्यार्थ्यांसाठी शाहू महाराजांनी राजाराम हे वसतिगृह सुरू केले. याच सालापासून शाहू महाराजांच्या वसतिगृह निर्मितीच्या कार्याला सुरुवात झाली. 1897 साली महारोग्यांसाठी व्हिक्टोरिया लेप्रसी या हॉस्पिटलची स्थापना शाहू महाराजांनी केली. नोव्हेंबर 1899 मध्ये शाहू महाराजांच्या जीवनास कलाटणी देणारे वेदोक्त प्रकरण घडले. शाहू महाराज पंचगंगा नदीकाठी स्नानासाठी गेले असताना त्यांचे पुरोहित नारायण भटजी हे वेदोक्त मंत्राऐवजी पुराणोक्त मंत्र म्हणत असल्याचे महाराजांचे सहकारी राजाराम शास्त्री भागवत यांनी महाराजांना लक्षात आणून दिले. याबाबत महाराजांनी विचारणा केली असता महाराज हे क्षत्रिय नसल्यामुळे त्यांना वेदोक्त मंत्राचा अधिकार नसल्याचे सांगितले. येथून ख्या अर्थाने ब्राह्मणेतर संघर्ष चळवळीस सुरुवात झाली. 1902 मध्ये शाहू महाराजांनी आप्पासाहेब राजोपाध्याय यांचे वतने जप्त केली व नारायण भट्ट सेवकरी यांच्याकडून वेदोक्त पद्धतीने श्रवणी केली. वेदोक्त प्रकरणामध्ये शंकराचार्य यांनी ब्राह्मणांची बाजू घेतली, शाहू महाराजांवर टीका केली.
16 एप्रिल 1902 रोजी वेदोक्त प्रकरणासंदर्भात ब्रिटिश शासनाने नेमलेल्या वेदोक्त समितीने शाहू महाराजांच्या बाजूने निकाल देऊन शाहूंना वेदोक्त मंत्राचा अधिकार असल्याचा निकाल दिला. राजर्षी शाहू महाराज हे डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे पदसिद्ध अध्यक्ष होते. वेदोक्त प्रकरणानंतर शाहू महाराजांनी या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. 1901 साली शाहू महाराजांनी व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगची स्थापना केली. परंतु या बोर्डिंगमध्ये फक्त ब्राह्मण मुलेच राहू लागल्याने शाहूंनी निरनिराळ्या जातीच्या लोकांसाठी वसतिगृहे सुरू केली. 18 एप्रिल 1901 रोजी जैन, लिंगायत व मुस्लिम विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृहे शाहू महाराजांनी स्थापन केली. 2 जून 1902 रोजी शाहू महाराज हे इंग्लंडच्या 7व्या एडवर्डच्या राज्यारोहण समारंभासाठी इंग्लंडला गेले होते. या कार्यक्रमाच्या वेळी केम्ब्रिज विद्यापीठाने शाहू महाराजांना LLD ही पदवी बहाल केली. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे शैक्षणिक कार्य. 8 सप्टेंबर 1917 रोजी सक्तीच्या मोफत प्राथमिक शिक्षणाचा जाहीरनामा छत्रपती शाहू महाराज यांनी काढला. 1 जानेवारी 1919ला शिक्षण खात्याला आदेश देऊन अस्पृश्यांना समानतेची वागणूक देण्यास भाग पाडले. तर 30 सप्टेंबर 1919 रोजी अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा बंद केल्यात. बहुजन समाजातून वैदिक तयार होण्यासाठी त्यांनी 19 ऑगस्ट 1919 रोजी शिवाजी वैदिक विद्यालय स्थापन केले. 1913 मध्ये त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सुधारित शेतीला प्रसार करण्यासाठी त्यांनी इन्स्टिट्यूट स्थापन केली. राजर्षी शाहू महाराज कृतिशील दलितोद्धारक होते. आधी केले मग सांगितले या भावनेने त्यांनी कार्य केले. म्हणून दलितांचा दयाळू राजा म्हणून छत्रपती शाहू महाराज प्रसिद्धीस आले. क्रीडा, कला यांचेही महाराज चाहते होते. रोममध्ये पाहिलेल्या आखाड्यांसारखे कुस्त्यांचे त्यांनी कोल्हापूरला पहिले मैदान बांधले. नाट्य, चित्रपट, संगीत या कलांनाही त्यांनी आपल्या दरबारात उदार आश्रय दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी संबंध. शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ओळख कलाकार दत्तोबा पवार यांनी करून दिली. तरुण भीमरावांच्या महान बुद्धिमत्तेमुळे आणि त्यांच्या क्रांतिकारी विचारांमुळे छत्रपती शाहू महाराज खूप प्रभावित झाले. 1917 ते 1921 या काळात शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर अनेक वेळा भेटले आणि त्यांनी निवडक लोकांना जातीय आधारित आरक्षण देऊन जातीभेदाच्या नकारात्मक गोष्टी रद्द केल्या.
छत्रपती शाहू महाराज यांनी मार्च 1920 दरम्यान अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी परिषदेचे आयोजन केले होते आणि शाहू महाराज यांनी आंबेडकरांना त्या परिषदेचे अध्यक्ष केले, कारण त्यांना विश्वास होता की आंबेडकर हे समाजातील विविध घटकांच्या उन्नतीसाठी काम करणारे नेते आहेत. मृत्यू. शाहू महाराजांसाठी आयुष्याची शेवटची वर्षे दुःखदायक होती, कारण त्यांचा मुलगा शिवाजी याचा अपघातामध्ये मृत्यू झाला. त्यातच त्यांना मधुमेह असल्याने त्याची प्रकृती खालावली. त्यानंतर 6 मे 1922 साली मुंबई येथे वयाच्या 48व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले. अशा या युगप्रवर्तक छत्रपती शाहू महाराज यांना अवघे 48 वर्षांचे आयुष्य लाभले. पण त्यांनी केलेले कार्य आज 21व्या शतकातही प्रेरणादायी ठरले, कारण ते कृतिशील सुधारक होते. त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा चिरंतन भावी पिढ्यांच्या मनात कोरला जाईल. राजर्षी शाहू महाराजांचा हा लेख तुम्हाला आवडला असेल अशी आशा आहे. कृपया आमच्या कामाचे समर्थन करण्यासाठी हा लेख लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.